कुत्र्याच्या हल्ल्यात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची एक धक्कादायक घटना घडली. ही घटना मुंबईतील विक्रोळीमधील असून गोदरेज कंपनीमध्ये गस्त घालण्यासाठी असलेल्या ग्रेट डेन जातीच्या कुत्र्यानं सांभाळ करणाऱ्या तरुणावरच हल्ला केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हसरत अली बरकत अली शेख असं या मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. याविषयी अधिक माहिती अशी की विक्रोळी येथील गोदरेज कंपनीमध्ये गस्त घालण्यासाठी नेमण्यात आलेल्या कुत्र्याने त्याचा सांभाळ करणाऱ्या माणसाचा निघृणपणे जीव घेतल्याची घटना समोर आली आहे. गोदरेजमध्ये मार्शल डॉग एजन्सी या कंपनीमार्फत ही श्वान सिक्युरिटी देण्यात येते. या गोदरेज गोदरेजमध्ये मार्शल डॉग एजन्सी या कंपनीमार्फत ही डॉग सिक्युरिटी देण्यात येते. या कुत्र्यांना कंपनीच्या आवारात घेऊन फिरण्याचं काम हसरत अली याच्यासारखे तरुण करीत असतात. हसरत अलीकडे ग्रेट डेन जातीच्या कुत्र्याला घेऊन फिरण्याची जबाबदारी होती. मात्र सोमवारी सकाळी तो नेहमीप्रमाणे या कुत्र्याला घेऊन फिरण्यासाठी गेला असता त्यानं हसरत अलीवर जोरदार हल्ला केला. सुमारे अडीच तास हा हल्ला सुरू होता. या कुत्र्यानं या तरुणाचे लोचके तोडले. रक्तबंबाळ झाल्यामुळं तो जागेवरच बेशुद्ध पडला. पण तरीही या कुत्र्यानं त्याला सोडलं नव्हतं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस, श्वान पथक, काही प्राणी मित्र घटनास्थळी दाखल झाले. कुत्र्याला हसरत अलीपासून लांब करण्याचा प्रयत्न करू लागले, पण वारंवार कुत्र्याचा हल्ला सुरूच होता. अखेर तीन तासानं या कुत्र्याला हसरत अलीपासून दूर करण्यात यश मिळालं. हसरत अलीला तातडीनं राजावाडी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र अतिशय गंभीर जखमा झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मार्शल डॉग एजन्सीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. असे कुत्रं पाळणं किती त्यामुळं असे कुत्रे पाळणं किती धोकादायक आहे हेच यातून दिसून येते.